ज्यांच्याकडं राज्यातल्या आणि केंद्रातल्या जिल्हा बँकेची सत्ता होती अशा लोकांनी मात्र निवडणुकीच्या रिंगणात ते कोणी थांबले नाहीत, अर्ज विड्रॉ केले आणि पर्यायाने ही निवडणूक लढवण्याची जबाबदारी आमचे चुलते अरुणसाहेब तनपुरे यांच्या खांद्यावरती आली. इतरही काही पॅनल होते, परंतु लोकांचा विश्वास हा इतर पॅनलवरती खूपसा चालवतील असा काही विश्वास नसल्या कारणानं शेवटी ही संस्था चुकीच्या हातात जाऊ नये या कारणानं त्यांच्याकडं ती संस्था निवडणूक लढवण्याची जबाबदारी आली आणि या तालुक्यातल्या जनतेने, कारखान्याच्या सभासदांनी, शेतकऱ्यांनी मोठ्या विश्वासानं माननीय अरुणसाहेब तनपुरेंच्या ताब्यामध्ये हा कारखाना दिला. त्यांचं मार्केट कमिटीमधलं असलेलं काम बघून पूर्वीच्या चालवणाऱ्या संस्था त्या ज्या पद्धतीने चांगल्या चालवल्या ते बघता त्यांच्याकडे ह्या संस्थेचा कारभार दिला. जेव्हा सत्ता ही एकवीस शून्य आणि तेही अत्यंत मोठ्या म्हणजे राहुरी कारखान्याची निवडणूक याच्या अगोदर आपल्या सर्वांना माहीत असेल की अगदी चार पाचशे मतं इकडं इकडं काहींचे दोन चार ह्या पार्टीचे घुसायचे क्रॉस वोटिंगमध्ये. यावेळेस मात्र अत्यंत निर्विवादपणे दोन तीन हजारांच्या फरकानं आणि अगदी एकवीस शून्य अशा फरकानं लोकांनी कारखाना अरुणसाहेब तनपुरेंच्या ताब्यात दिला. साहजिकच गेल्या काही वर्षातलं राज्य सरकारचं एकंदरीत वागणं बघता साखर कारखान्यांना कर्ज द्यायचं असेल, एन सी डी सीचे कर्ज ज्या ज्या कारखान्यांना दिली ती फक्त खरं सत्तेतल्या कारखान्यांना एन सी डी सीची कर्ज मिळाली आणि म्हणून विरोधातल्या लोकांची अडवणूक करण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं गेल्या काही वर्षापासून चालू केलेलं आहे. आणि म्हणून कारखान्याची सत्ता आल्या कारणानं सत्तेत जाण्याशिवाय मला असं वाटतंय त्यांच्या पुढे कुठला दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून अरुणसाहेब तनपुरे यांनी आताच थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये मुंबईला प्रवेश केलेला आहे. तो त्यांचा निर्णय आहे. राहुल डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या चालण्याच्या संदर्भामध्ये सरकारची काही मदत होईल या अपेक्षेनं त्यांनी हा निर्णय घेतलेला दिसतोय. मला आता पक्ष सोडून ते तिथं गेलेत म्हणल्यावर ते आता सरकारनं योग्य ती मदत खरं त्यांना झाली पाहिजे. जिल्हा बँकेने आता त्यांचं एकशे चाळीस कोटीचं कर्ज हे वन टाईम सेटलमेंटमध्ये मोठी कपात त्याच्यामध्ये करून मुद्दलावर किंवा काय थोडंफार नॉमिनल व्याज असेल त्या जिल्हा बँकेनं देखील आता खरं सहकार्य होणं अपेक्षित आहे, जेणेकरून हा कारखाना पुन्हा पुनर् चालू होण्याच्या दृष्टीने काहीतरी पावलं पडतील.